समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा Planto Krushi Tantra.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रात कापसाची लागवडसुद्धा फार मोठ्या प्रमाणात होते. आपण सध्या एक संकरित कापसाच्या शेतामध्ये उभे आहोत. मित्रांनो, यावर्षी पावसाळ्यात अति पाऊस झालेला आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये कापसाच्या पिकात पिवळसरपणा दिसतोय. कापूस शाखी वाढीच्या तसंच फुलपाती वाढीच्या आणि कैऱ्या पक्क होण्याच्या या तिघ अवस्थेत दिसतोय. तर अशा परिस्थितीमध्ये पिकाची वाढ आपल्याला काही समाधानकारक दिसत नाहीये. जर याची वाढ चांगली करायची असेल, सद्यस्थितीत ज्यावेळी वापसा मिळेल त्यावेळी याच्यामध्ये तण काढा. नंतर याला ठिबक सिंचनावर असलेल्या कापसामुळे आपण याला ठिबक सिंचनातून किमान 2 खताचे डोस देण्याची गरज आहे. प्रति एकरी 13-0-45 10 किलो, तसंच 2 लिटर प्लॅन्टो ड्रीप आणि 250 ml पिस्टीम. जर आपल्याला ठिबक सिंचनातून देता येत नसेल आणि जमिनीतून खतं द्यायची असतील तर एकरी 1 बॅग पोटॅश, 1 बॅग युरिया, त्याचप्रमाणे 25 किलो प्लॅन्टो दाणेदार अधिक 10 किलो प्लॅन्टोमिन. अशा या काळामध्ये जर आपण खतं दिली नाहीत किंवा प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केला नाही तर फुलपात्यांची गळ होऊ शकते. अशासाठी पाऊस नसेल अशा काळामध्ये 3 वेळा फवारणी करणं गरजेचं आहे. पहिल्या फवारणीमध्ये 13-0-45 एका पंपाला 45 ग्रॅम अधिक 45 ml Planto micro अधिक 15 मिली पिस्टीम. दुसऱ्या फवारणीत आपण 3-19 म्हणजे 19 19 19 45 ते 50 ग्रॅम आणि पिस्टीम 15 ml. तिसऱ्या फवारणीमध्ये आपण 0-0-50 50 ग्रॅम अधिक प्लॅन्टो मायक्रो 50 ते 60 ml आणि पिस्टीम 15 ml यांची फवारणी करायची आहे. असं केल्यास फुलपात्यांची गळ होणार नाही, कैऱ्यांची वाढ वाढेल, आकारमान वाढेल, वजन वाढेल आणि प्रामुख्याने आपल्याला चांगल्या प्रकारचं कापसाचं उत्पादन मिळेल.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.